आज मी माझा उद्या उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. या देशाच्या सेवा करण्याकरता मी आवाहन करतो आहे कळकळीचं आपल्या सर्वांना, जर माझे विचार पटले तर कृपया करून उद्या मला आशीर्वाद देण्याकरता, मला पाठिंबा दर्शवण्याकरता, मला माझं मनोबल वाढवण्याकरता उद्या दोन एप्रिल आहे तारीख, मला आपण जरूर या ठिकाणी यावं आणि खास करून या ठिकाणी जन मी जनतेला आव्हान म्हणजे लोकशाहीतल्या राजांना आव्हान करीत आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँ काँग्रेस, आर पी I Gavai गट, आर पी I Kawade गट, श्रमिक मुक्ती दल, महाराष्ट्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना, स्वाभिमानी स्वाभिमानी शेतकरी संघटना व इतर शेतकरी संघटना आणि ज्या ज्या मित्रपक्षांनी संपूर्ण मला संपूर्ण पाठिंबा दर्शवला ह्या सगळ्यांचे मनापासून मी या ठिकाणी आभारी आहे. एवढे वर्ष आपण सर्वांनी माझ्या समाजकार्यात काम करत असताना मला जे सहकार्य दिलं, आशीर्वाद दिले, त्याबद्दल मी व्यक्तिशः आपले ऋण फेडायचा प्रयत्न करतो आहे. व्यक्तिशः मी आपल्या सगळ्यांचे आभार. धन्यवाद.